या हिंदू जागरण जिल्हा संयोजक सन्मान्य अमयजी मालशेजी पाच मंडळी अध्यक्ष सन्मान्य पी एन चौकुलेजी उपस्थित असलेले सर्व मान्यवर सगळे वडीलधारी मंडळी उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू बहिणीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज आपल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे चौकजींचं भाषण ऐकत होतो आणि ऐकता ऐकता असं वाटलं तर ते त्यांनी त्यांच्या भाषणाचा काही एक भाग ते जवळच असलेलं त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन थोडं ऐकवलं असत तर मला इथे यायला लागलं ना सुरवात पहिला तिकडून झाली आणि सुरुवात झाल्यानंतर

त्या भागाला मी आत्ताच भेट देऊन आलेलो आहे श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याशी बोलत असताना ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित होते या सागरी शुभेसाठी अंतर्गत जे ग्रह खात्याच्या अंतर्गत पण येतात आमचे संबंधित अधिकारी अधिकारी पण युनिफॉर्म घालून तिथे होते आणि त्यांच्याकडून मी माहिती घेतली की नेमकं तिथे काय झालं तर तुझे झालं आहे ज्याला आम्ही आता ज्याला आम्ही आता बंदर्या खात्या अंतर्गत विकसित करतोय जवळपास सत्त्याण्णव अठरा कोटी आहे आणि त्या भागाच्या भागाच्या तुम्ही सगळ्या जे बांधव आहे तुमच्यासाठी तो भाग आमच्या बंदर खात महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड हे विकसित करत पैसे खर्च करून निधी खर्च करून शंभर कॉन्ट्रॅक्टर पण तिथे उपस्थित होता आणि मग माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं आमचे पत्रकार बांधव पण होते <coughs> की हे आपले नाग आहे आपण इथल्या मच्छीमार बांधवांसाठी त्यांच्या होऊन पार्किंग करण्यासाठी जागा बनवतोय मग इथे गोष्टीची पार्किंग करण्याची परवानगी आपल्या बंदर खात्याने दिली आहेत का खात्याचे अधिकारी बोलले ना अरे आमच्या खात्याने या खात्याचे मी मंत्री आहे त्या खाटाने अगर तिथे कोणालाही डम्पर पार्किंग करण्याची अगर परवानगी दिली नसेल तर मग काय तो तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का तिथे जे तुमच्या गाड्या लावण्यासाठी एवढीच मस्ती आहे ते लावून लावणार तुमच्या महल्ल्यामध्ये उभं <laughs> कोड़ हो। करा तिथे कोण काय बोलणार नाही तसे पण चालणार तरी पण झाले नसते एवढे काढून ठेवले असतात त्याचा हिशोबच झालंच नाही कोण कोणाचा अप्पा मग तुम्ही आमच्या जागेवर येऊन नियम पाहिल्याकडे काम करत असाल नियम तोडत असाल तर मी खात्या मी खात्याचा मंत्री म्हणून ही सांगतो आमच्या पोलीस खात्याला पण सांगतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मांडणारे आपण सगळेजण आहोत जो नियम हिंदू समाजाला लागतो ला तोच नियम अन्य धर्मांना पण लावण्याची जबाबदारीसाठी आपल्या सगळ्यांना ही पद दिलेली आहे हा युनिफॉर्म दिलेला आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगून जातो की जे जे अधिकारी तिकडे आहेत जी नावं आता माझ्याकडे आलेली आहेत ज्याचं नाव एफ आय आर मध्ये घेतलेलं नाही त्याचं अगर एफ आय आर मध्ये नाव आलं नाही तर मग पुढचा कार्यक्रम माझा एवढं सांगून मी निमित्ताने <laughs> <laughs> आम्ही पहिला दगड उचलला नाही बोलत आहे काहीतरी करायसाठी उपस्थित होती कोणाच्या घराच्या बाहेर भेटतोय प्रत्येकाच्या डोक्यावर कोणाच्या डोक्यावर लागलाय कोणाच्या नाकावर लागलाय मी माझ्या सगळ्या हिंदू भावांना त्या हिंदू भावांना सांगतो तुम्ही चिंता करू नका सगळ्याचा हिशोब करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे कसलीही चिंता करू नका एवढं सोपला गेला नाही का मल्ल्यामध्ये आमच्या मुलांनी दगड मारले असते कोणाच्या डोके फोडले असते तर कोणाला जिवंत ठेवलं असतं काही कोण पाच चार पायावर जाऊ शकलं असतं का मग त्या लोकांनी आमच्या मुलांना मारलंय आमच्या मुलांची दगड डोके फोडले मग हिशोब तर बराबरीचा झाला पाहिजे मग आवडणार नाही ते तुम्ही अगर आमच्या डोक्या लोकांची डोके फोडली तर आम्ही कसे गप्पा बसायचं पण तरी मी हिंदू समाजाला सांगतोय आता डोके फोडण्याचे दिवस गेले तुम्ही चिंता करू नका आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहे सत्तेमध्ये आहोत हे हिंदुत्वाने विचारायचं सरकार आहे आमच्यासारखे भगवादारी मंत्रीपदाची शपथ घेऊन मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे आलेला आहे म्हणून तुमच्यावर कोणी अगर वाकडे नगरली मारत असेल तर त्याला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी तर मंत्रालयामध्ये खुर्ची दिली आहे ना तुम्ही का चिंता करता काही चिंता करता अशा हिशोब चुकता करू ते शुक्रवारी गॅस सिलेंडर पण वरती येणार नाही याची चिंता करू नका याची चिंता करू नका त्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे होती घरा म्हटलं दगड मारण्यावर की बाबा मंत्री कोण आहे मंत्री का क्या नाम आहे टाइम बोर्ड का मंत्री कोण आहे थोडी माहिती घेतली असती ना हात कापलेस ते दगड उचलल्यावर म्हणून थोडे मुलांना सांगतो माझं नाव जरा बोल हा बोल आहे ना तिथे लावून ठेवा पटापाडा कापतील नंतर पुढे नाही का आपल्या तर माझ्याकडे पाहतो मी बाकी करतो माझ्यावर फार प्रेम करतात आजकल फार प्रेम करतात नाही शुक्रवारी माझी आठवण करतात <laughs> तरी मी त्यांच्या मध्येच आम्ही आमच्या आयोजकांना सांगत होतो बाजूला कशाला घेता जाऊ ना मोहल्यामध्ये सभा घेण्यासाठी होऊ काय करतात मलाही पाहायचंय का आम्ही कुठे चुकलो नाही आणि चुकूनच पाहिजे नियम तोडायचा चुकीच्या जागी येऊन दमपण लावायचे नियम सगळे कायद्यात तोडायचे आणि मग दगडी मारायची आमच्या मुलान कदाचित ते विसरले असतील ते या ग्रह खातायचे आणि राज्याचे मुख्यमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसले कदाचित विसरल्या विसरल्या आठवण करून देण्यात आहे ना त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री करून देतो आठवण सांगतो साहेबांना काय काय घडलं कसं कसं झालंय म्हणून तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका आज जो आलोय तो तुम्हाला विश्वास देण्यासाठी आला तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय एक हे राज्याचा मंत्री तुमच्या इथे येऊन सभा घेऊन तुम्हाला विश्वास देतोय की यापुढे कुठलाही नगर तुमच्या दिशेने आला तर तो, तो त्या दगडचा प्रत्येक हिशोब चुकता होईल हा विश्वास तुम्हाला देऊन दाखवाय मी काही चिंता करू नका हे कुठे जात नाही कुठे जात नाही शेवटी काय करणार आज राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचा सरकार आहे खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे त्या आय आर मध्ये आज नावून आलं नसेल असं वाचवणार आहे कुठे वाचलेलं पण ते आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय नाही तेव्हा मग उत्तर जेव्हा द्यायला लागतील ना तर तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना ते सगळे फोन ऑफ करून बसतील लक्षात ठेवा तेव्हा आजूबाजूचा पण फोन त्यांना देणार नाही हात कापतील नको रे बाबा उभा ते असलेली खुर्ची पण राहील असे बघून पळून जाते जातील कोणाच्या नादात लागायचं कशाला ना लागायचं ह्याच्याबद्दल विकास घ्या विकास ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण हा आमचा समुद्रकिनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून निर्देशालय मंत्रालयामध्ये बसलाय एक तुम्ही लक्षात ठेवा कोणाची मस्ती चालून देणार नाही हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साफ आहेत ना त्यांना कसे नीट करायचे ना सगळे औषधे आमच्याकडे आहेत कोणाला इंजेक्शन चालतं कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या सगळ्या आहेत आमच्याकडे तुम्ही योग्य पद्धतीने तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवले आहे आज जे ताकदीने आपण नाही बदमलो आहे एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र राहा मी तुम्हाला विश्वास देतो कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही हा विश्वास देऊन तुम्हाला लागतो शेवटे हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे बघा काय चाललंय दिशे देशामध्ये राज्यामध्ये काश्मीर बद्दल ऐकताय वाचताय काय झालं तिकडे जात विचारली धर्म विचारला नाही जात विचारली भाषा विचारली नाही विचार फक्त धर्म विचार ते काय बाबा कुठला धर्म हिंदू आहे ना मारा गोळी लक्षात ठेवा पाहिजे आपण उघड मांडीवर बसवायला जातो नाही इला भाईचारा आहे यंदा जमुना आहे हमस एक हे घालतात मनामध्ये हमस एक आहे तेव्हा आहे आठवण करत बघायचा स्टोरी येत आहेत टीव्हीवर कशाची लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत माता भगिनी सिंगूर बघून त्यांच्यावर गोळ्या घालल्या गेला त्याला त्यांच्या कलमा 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 म्हणायला सांगितला ज्याला म्हणत होते जे त्याला म्हणता येईल तिच्या डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे ना कशाला नाटक कर सहन करायची यांची हे जे काय पाकिस्तानच्या गोडव्या आणारे जे कोण इथे जिहादी आहेत त्यांना जसात तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे बघा योग्य आहे तिथून कळवपणा दिसत आहे पण तुम्ही लक्षात ठेवा ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्ववादी सांगायचं त्याची मागणी पूर्ण केली पाहिजे ते धर्म विचारू मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा जे मागणी करा माहिती हे करा म्हणजे हिंदू समाजाने करायला दुकाने तुम्हाला आले तर विचारा बाबा तुझा धर्म काय खोटही बोले नारायक असतात स्वतःच्या बापाचे औरंग्या स्वतःच्या कुटुंबाला संपवलं स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं त्या स्वतःच्या बापाच्या भावाच्या होत नाही ते तुमचे काय होणार याचा विचार करा मग व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा अरे मग हे विचारा धर्म हिंदू आहे ना चल बोलून दाखव हनुमान चालीस मला विचार मला एक निघावर हवा कशी मग ना नाही एक तसेल ना पुढच्या निर्णया सांगा मी तेलसे खरेदी असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जाईल हा निर्धार तुम्ही खरं म्हणला तर केला पाहिजे केलं अगर आपल्या धर्माबद्दल एवढ्या अगर कळवत असतील तर मग आपण कशाला विचार करतो आपण कशाला त्याला श्रीमंत करतो त्याला धर्मासाठी अरे जिहाद करत असतील चारा चारा तर मग आपण कशाला त्यांना भाईचाराच्या नावाने गोंधळतो आपण याला कशाला दाऱ्या कुडवण्याची गरज आहे तुम्ही भूमिका घ्या हिंदू समाज म्हणून हे शपथ घेऊन करा म्हटलं तर ह्या धर्म समाज करून निघाला पाहिजे तर आम्ही ह्या पुढे कुठलीही खरेदी करू तर ती फक्त हिंदू कुडूनच करू ही शपथ घेऊन करा म्हटलं तर तुम्ही निघाला पाहिजे मग बघा कसे थरा थरा कापतात सगळे दूध पाण्याचं आम्ही लोकांनी अरे बाई एवढं आम्हालाच चालवायचं हे प्रकार बंद करायला शिका गंगा जमना करवी काय सर्व धर्म समभाव हे फक्त हिंदूंनाच शिकवलं जात कोणाला दुसऱ्याला शिकवतच नाही ना सेक्युलरचे किडे फक्त आमच्यावरच टाकले जातात कोणाला दुसऱ्याला ना दाखवत नाही ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे पहिले ते बोलायला शिका या देशामध्ये पंच्याऐंशी टक्के हिंदू राहत असतील नव्वद टक्के हिंदू राहत असतील तिथे हिंदूंचाच चालणार बाकी कोणाचं चालणार पहिलं प्राधान्य हे हिंदूलाच दिलं पाहिजे आम्ही अभिमानाने सांगतो हे हिंदुत्वानी तर सरकार आहे या सरकार ना निवडून आणण्यामध्ये हिंदू समाजाने ताकद लावली बाकी कोणीही ताकद लावली नाही हिंदू समाजाच्या मतांमुळे पण आम्ही मंत्री म्हणून त्या मंत्रालयामध्ये बसलोय हे आम्ही आमदारांनी सांगतो मग ताकद अगदी हिंदू समाजाने आम्हाला दिली असेल तर आम्ही हिंदू समाजासाठीच उभा राहण्यासाठी आज इथे आलेलो आहे पण तुम्ही कसलीही चिंता करू नका कोणत्या एलईडी मिईडी या गोष्टी आला आता तीन महिने झाले आल्या पहिलं बघा की दोन तीस सुरक्षता इथे वाढवली मग आमचे कोण आलेले ड्रोन मुळे स्थानिक मच्छीमारांवर अन्याय होत असेल अरे बाबा ड्रोन तुमच्यासाठी नाही सुरू केला बाबा ड्रोन त्यांच्यासाठी सुरू केलाय जे आपल्या इथे येऊन अन्याय करत कुठल्याही स्थानिकावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होत असेल तर माझ्या खात्याच्या सह आयुक्ताला समजा कळवा सगळ्याच्या सगळ्या अन्याय परत करून घेण्याची जबाबदारी खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला सांगून द्या काय चिंता करू नका माहिती पत्ता आमच्यापर्यंत पोहोच एलईडी धारक कोण आहे कोणा माझ्याकडे नवा आमच्या खात्याचे आयुक्त येऊन माहिती देतात की साहेब बघा महिन्यामध्ये एवढे एवढे एलईडी धारक आणि एकच त्यां सगळ्या एकाच आपण आलेले एक पण निघू निघून अंधारे फक्त हिंदू मरावर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा इथे आहे मंत्री म्हणून सक्षम आहे हा शब्द देऊन तुम्हाला राहतो सक्षम आहोत म्हणून की जी सभा घेतली आहे ना हिंदू सभा धर्म सभा ही तुमच्यासाठी घेतली तुम्हाला विश्वास देण्यासाठी घेतलेली बंद खात्याचा मंत्री मच्छमार खात्याचा मंत्री हा तुमच्या घरातला भाऊ मुलगा आणि मित्र म्हणून मंत्रालयामध्ये बसलाय हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय हे हिंदू म्हणून तुम्ही सगळ्यांना एकत्र येऊन एक, एक ताकदी जसा आज जमलात तशी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही वारंवार एकत्र आलो पाहिजे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा